Sonhira News.
Mansingh Tatoba Dhane.
Mansingh Tatoba?
Tatoba Dhane.
या पंचायत समिती गणात आता काँग्रेसचे आमदार माजी मोहनरावजी कदम यांचे नातू जितेश कदम या तुमच्या हिंगणगाव बुद्रुक या पंचायत समिती गणातून उभा राहिलेले आहेत, त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर त्यांना काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याबद्दल? उमेदवार चांगला आहे का? तुमच्या गावातून त्यांना मतदान वाढून जाणार आहे का? किंवा काँग्रेसने इथं काम केलेलं आहे का?
पहिल्या बर का, पहिल्यापासून काँग्रेसचंच गाव आहे आणि 80 टक्क्यानं सारखं चालूच आहे. ही गाव कधीच मागं हटल्या नाही आणि कुठल्या पक्षाला पण नाही. कदम घराण्याविषयी ही गाव पूर्ण दत्तकच घेतले असं समजून चाला.
काँग्रेसला इथं जवळजवळ 75% 80% इथं मतदान होतंच प्रत्येक निवडणुकीला. तर विश्वजित कदम पण इथं उभं राहिले होते, ते पण बऱ्यापैकी इथं लीडनं इथं आमच्या गावामध्ये आलेत. आणि आता जितेश भैया सुद्धा आता उभे राहिलेत हिंगणगाव गणातून, तर ते सुद्धा आता 80% 90% निवडून येणार. ते आमच्या गावातून तर लीड त्यांना मिळणारच आणि त्यांचं वर्चस्व पण इथं आहेच बऱ्यापैकी आणि सहकार्य पण बऱ्यापैकी ते इथं प्रत्येक गावोगावी फिरून ते करतात.
हिंगणगाव बुद्रुक हा पंचायत समितीचा गण जो आहे तो भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या पंचायत समिती गणात आज अखेर काँग्रेसची सीट लागलेली नाही, तर आता काय परिस्थिती आहे? कोण निवडून येईल या गणातून?
आता जितेश भैयाच निवडून येणार. आता 100% बदल होणार या गणात.
अशी आशा तुम्हाला का वाटते तुम्हाला?
कारण त्या तडीचा उमेदवारच नव्हता आज अखेर. आता स्वतः कदम घराण्याचा उमेदवार असल्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की 100% निवडून येणार.
या ढाणेवाडी गावात युवक काँग्रेसचा अध्यक्ष वैभव ढाणे. पहिल्यापासून गाव हे कदम कुटुंबावर प्रेम करणारं गाव आहे आणि सोनेरा कारखाना असेल, सूतगिरण असेल, भारतीय विद्यापीठ असेल, भारतीय हॉस्पिटल असेल, या माध्यमातून सगळ्या इथं लोकांना सोयीसुविधा उपलब्ध केल्यात, नोकऱ्या दिल्यात आणि पहिल्यापासून गाव साहेबांचं गाव हे मानलं जातं. आता जलजीवन मिशन अंतर्गत जे पाण्याची स्कीम आणली ती स्वतः बाळासाहेबांनी आणली या गावाला. पहिलं पिण्याचं पाण्याची सोय नव्हती, आज घरोघरी पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर आता शेतीला पाणी त्याचा सुद्धा पाठपुरावा सुरू आहे. जवळजवळ 15 कोटीच्या वर 20 कोटीचा निधी बाळासाहेबांनी फॉलोअप घेऊन तो मंजूर केला आहे. लवकरच तेच सुद्धा स्कीम लवकरच चालू होईल आपल्या गावामध्ये आणि त्याचा फॉलोअप सुरू आहे. इथले गोरगरीब जनता, युवक असेल, तरुण तरुण मंडळी असतील, महिला असतील, सगळीजण ह्या कदम कुटुंबावर प्रेम करत आलेत आणि इथून पुढे असंच राहणार. आता हिंगणगाव पंचायत समिती गणातून युवकांचं हृदय सम्राट अशी ओळख असणारे आमचे जितेश भैया हे चांगल्या मताने निवडून येतील, त्यात काही शंकाच नाही. परंतु आमचं ढाणेवाडी गाव जवळजवळ 80% प्लस होईल.
ही खात्री आहे. आणि कारण का तर त्यांचं काम बोलते, कदम घराण्याचं कामच आहे. बाकी आम्हाला विरोधकांवर कोणावर टीका करायची नाही, कामाच्या कृतीतनंच आम्ही मतदान मागणार आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेलच सगळ्यांना. आणि हा जो बालेकिल्ला जो आतापर्यंत होता तो बालेकिल्ला आता राहणार नाही, कारण तसे तगडा उमेदवार ह्या काँग्रेस पक्षानं आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे ह्याची नक्कीच येणाऱ्या 7 तारखेला दिसून येईल आणि चांगलं मतदानसुद्धा ह्या गावातनं होईल.